नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी सांगते की सर्वात क्रूर मनुष्यही बदलू शकतो, जर त्याला योग्य वेळी करुणेचा हात मिळाला तर. ही कथा आहे हिंस्त्र, निर्दयी, सर्वत्र भय पसरवणारा आंगुलिमाल आणि सत्य, करुणा आणि शांततेचे दूत गौतम बुद्ध. अंगुलीमालाचा जन्म आणि बालपण आपण पाहूया. अंगुलीमालाचं नाव जन्मतः अ अहिंसक होतं. हो, अहिंसक, कारण जन्मत्या तो लाजाळू, शांत, हुशार आणि चांगला स्वभावाचा होता. त्याचे वडील बनारसचे मंत्री, आई सौम्य आणि प्रेमळ. तो खूप बुद्धिमान, वेगवान आणि लोकांचा लाडका होता. परंतु त्याचा स्वभाव जितका कोमल, त्याचं मन तुटणं तितकं सहज. अहिंसक मोठा झाला आणि गुरुच्या आश्रमात शिक्षणासाठी गेला. त्याची बुद्धिमत्ता एवढी उच्च होती की गुरु त्याच्यावर विशेष प्रेम करत. हा विशेष मान इतर विद्यार्थ्यांना सहन होत नव्हता. त्यांनी मनात ईर्ष्या निर्माण केली. त्यांनी कुजबूज सुरू केली. गुरुच्या पत्नीला अहिंसक आवडतो, तो त्यांच्यावर प्रभाव टाकतो. हळूहळू त्यांनी एक कट रचला आणि गुरुच्या कानात अफवा भरली. गुरुचं मन कलुषित झालं. त्यांना हा तरुण नकोसा वाटू लागला. एक दिवस गुरूंनी अहिंसकला बोलावलं. डोळे क्रोधाने लाल. ते म्हणाले, जर तू माझा खरा शिष्य आहेस तर एक एक हजार लोकांची बोटे कापून घेऊन ये. अहिंसक हादरला. तो म्हणाला, गुरुवर्य, मी असा कृत्य कसं करू? पण गुरूंनी धमकी दिली, हे नाही केलंस तर तुला शाप देईन, तू आयुष्यभर अधोगतीत जाशील. निर्दोष अहिंसकच्या मनात गोंधळ निर्माण झाला. त्याला गुरुची आज्ञा मानावीच लागली. त्या दिवसापासून एक कोमल युवक क्रूरतेच्या मार्गावर ढकलला गेला. अहिंसक जंगलात गेला. पहिलं बोट त्याने एका अपराध्याचं घेतलं, दुसरं एका लोभी माणसाचं. हळूहळू तो हिंस्र होत गेला. त्याचं मन करुणेपासून दूर होत गेलं. लोक त्याला पाहताच पळू लागले. सैनिकही त्याच्यावर हल्ला करण्यास घाबरत होते. त्या बोटापासून बनवलेल्या माळेमुळे त्याला नाव मिळालं आंगुलिमाल, बोटांची माळ घालणारा. त्याने नऊशे नव्याण्णव लोक मारले. फक्त एक जण कमी होता. शेवटचा बळी मिळवण्यासाठी तो घरातून बाहेर पडला. बुद्धांचा निर्णय, मला त्या माणसाकडे जाणं गरजेचंच आहे. बुद्धांच्या आश्रमात एका ग्रामीण महिलेने रडत धाव घेतली. भगवंत, माझा मुलगा जंगलात गेला आहे. आंगुलिमाल त्याला मारून टाकेल. बुद्ध शांतपणे म्हणाले, भिवू नकोस, मी तिथे जाईन. शिष्याने विनंती केली, भगवंत, तो राक्षस आहे, आपल्या जीवाला धोका आहे. बुद्ध फक्त एवढंच म्हणाले, हिंसक माणूस नाही, हिंसा हेच अंधार आहे. अंधाराला प्रकाशाने जिंकता येतं. आणि बुद्ध अंगुलीमालच्या दिशेने निघाले. अंगुलीमालने बुद्धांना पाहिले. तो ओरडला, थांबा, नाहीतर मी मारून टाकीन. बुद्ध शांत चालतच राहिले. आंगुलिमाल धावू लागला. धावला, धावला, पण बुद्धांना गाठू शकला नाही. तो ओरडला, तुम्ही थांबा. बुद्ध म्हणाले, आंगुलिमाल, मी आधीच थांबलो आहे. तू तूच अजूनही पाय पापांच्या दिशेने धावत आहेस. त्या वाक्याने अंगुलीमालाचं मन हल हललं. त्याला जाणवलं, हा मनुष्य सामान्य नाही. क्रूर माणसाचं हृदय वितळतं. आंगुलिमाल ओरडला, मला चुकीच्या मार्गावर कोणी ढकललं? गुरुच्या आज्ञेने मी नरसंहार केला. तो रडू लागला. माळ फेकून दिली. बुद्धांच्या चरणी पडला. तो म्हणाला, भगवंत, मला वाचवा. माझा राक्षसी मन शांत करा. बुद्धांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. करुणा भरलेला आवाज, आंगुलिमाल, पापाचा अंत एका क्षणी होतो, जर त्या क्षणी मन शुद्ध झालं तर. आंगुलिमाल त्या क्षणी बदलला, पूर्णपणे बदलला. आंगुलिमाल बुद्धांचा शिष्य झाला. त्याने हिंसा सोडली, शस्त्र सोडले, जप ध्यान सुरू केले. पण समाजाला ते पटले नाही. लोक ओरडले, याने आमची माणसं मारली, तो कसा साधू झाला? त्याच्यावर वार झाले, दगड मारले गेले. आंगुलिमाल रडत बुद्धांना म्हणाला, भगवंत, लोक मला माफ करत नाहीत. बुद्ध शांतपणे म्हणाले, ज्याची मनात हिंसा होती तो आज नम्र आहे. तुझ्या प्रायश्चित्तानेच तुझे पाप नष्ट होतील. एकदा अंगुलीमालला गर्भवती स्त्री भेटली. तिला प्रसूतीच्या वेदना होत होत्या. तो तिला म्हणाला, मी मदत करतो. अंगुलीमालने बुद्ध सांगितलेले शब्द तिच्या जवळ म्हटले, आजपासून मी कोणालाही दुखावले नाही. माझ्या या करुणेची ताकद तुला मिळो. त्या महिलेचं सुरक्षित प्रसूती झाली. अंगुलीमालाचं मन आनंदाने भरून गेलं. त्याला जाणवलं त्याला जाणवलं खरी शक्ती हत्या करण्यात नाही, तर कुणाच्या जीवाला वाचवण्यात आहे. हा झालेला राक्षस आता करुणेचा दीप बनला. ही कथा आपल्याला शिकवते, कोणीही बदलू शकतो. जगातील सर्वात क्रूर माणूसही. करुणा सर्वात मोठी शस्त्र आहे. बुद्धांनी हिंस्त्र अंगुलीमालाही शांत केलं. पाप कितीही मोठं असलं तरी प्रायश्चित्ताने मार्ग सुटतो. मन बदललं की जग बदलतं.
मन बदललं की जग बदलतं. समाज माफ करत नाही, परंतु सत्य आणि करुणा आपली ओळख बदलते. आंगुलिमाल याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. तर आपण अंगुलीमाला अंगुलीमालाचं बाल बालपण आपण पाहिले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशाबद्दल पाहायला आवडेल. लवकरच भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम.